हॅलो फ्रेंड्स, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एकाच व्हिडिओमध्ये ताटासमोरील रांगोळी आणि समई रांगोळी हे दोन्ही शिकणार आहोत. यासाठी 4 प्लाय वूल घेतलेली आहे, 2.5 mm crochet hook आणि एक सीझर. सुरुवातीला आपण मॅजिक रिंग बनवणार आहोत. मी अशा प्रकारे बनवते नेहमी. हे बघा, एकदम सोपी आहे. आणि आता या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला विणायला सुरुवात करायची. पहिले 2 साखळ्या करा. आता एक सिंगल क्रोशा करायचा आहे. त्यानंतर एक हाफ DC, अर्धा खांब आणि एक डबल क्रोशा, पूर्ण खांब. अजून एक डबल क्रोशा करायचा आहे. टोटल 2 डबल क्रोशा करत आहोत. हे बघा, एका रंगाचं आपलं विणून झालेलं आहे. आता त्याच्याच पुढे आपल्याला दुसरा रंग जोडायचा आहे. दोन्ही रंगांनी आपण एकत्र विणणार आहोत. निळा रंग मी जॉईन करते. रंगसंगती तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. निळा रंगाची गाठ बांधून घ्या. आणि आता गुलाबी रंगाने जसं विणलं होतं तसंच इथे निळ्या रंगाने सुद्धा विणायचं आहे. 2 साखळ्या, एक सिंगल क्रोशा, एक हाफ DC आणि 2 डबल क्रोशा. जसं गुलाबी रंगाने विणलं तसंच. हे बघा, दोन्ही सेम दिसतंय. आता मॅजिक रिंग आपण बंद करूया. गुलाबी रंगाने मॅजिक रिंग बनवली होती, तो दोरा खेचून घ्या. अशा प्रकारे दिसेल. आता निळ्या रंगाने आपल्याला विणायचा आहे. आता इथे जे आपल्याला गॅप दिसत आहेत, पहिली साखळी होती त्याच्यावर आपल्याला त्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशा करायचे आहेत. आता प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला 2-2 डबल क्रोशा करायचे आहेत. पुढच्या गॅपमध्ये सुद्धा 2 डबल क्रोशा. एकही गॅप मिस करू नका, सोडू नका. हे बघा, पुढच्या गॅपमध्ये सुद्धा 2 डबल क्रोशा. आणि त्याच्या पुढच्या गॅपमध्ये सुद्धा 2 डबल क्रोशा. हे बघा, आता गुलाबी रंगाने विणायचं आहे. जितकं निळ्या रंगाने विणलं आहे त्याच्या वरती प्रत्येक गॅपमध्ये 2-2 डबल क्रोशा करायचा आहे. 2 DC in each gap. आता पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशा.
त्याच्या पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशा. हे विणायला खूपच सोपे आहे. हे बघा, मध्ये जर लूज वाटत असेल तर पाठीमागून मॅजिक रिंगचा जो धागा होता, गुलाबी रंगाने सुरुवात केली होती, तो खेचून घ्यायचा, म्हणजे घट्ट होणार. आता प्रत्येक गॅपमध्ये 2-2 डबल क्रोशा करून घ्या. हे बघा, शेवटपर्यंत आपण विणत आलोय. आता निळ्या रंगाने आपल्याला विणायचं आहे. अशा प्रकारे दिसेल. आता निळ्या रंगाने विणायला सुरुवात करायची. प्रत्येक गॅपमध्ये 2-2 डबल क्रोशा. गुलाबी रंगाचं जे टोक दिसतंय तिथपर्यंत. हे बघा, इतकं विणून झालं माझं. पाठीमागून लूज वाटतंय म्हणून दोरा खेचून घेते. हे बघा किती छान विणलं गेलं आहे. गुलाबी रंगाचं टोक आहे तिथपर्यंत आपल्याला विणायचं आहे, म्हणजे अजून पुढच्या गॅपमध्ये सुद्धा 2 डबल क्रोशा करावे लागतील.
हे बघा, गुलाबी रंगाचं जे टोक आहे त्या लाईनीत निळ्या रंगाचा आलेला आहे डबल क्रोशा. आता गुलाबी रंगाने विणायचं आहे निळ्या रंगाच्या टोकापर्यंत, इथपर्यंत. चला तर मग विणूया. प्रत्येक गॅपमध्ये दोन दोन डबल क्रोशा करूया. हे बघा, आता हा शेप आपला पूर्ण झालेला आहे. किती छान दिसतंय बघा, बरोबर सगळं एका लाईनीत आलेलं आहे. हे बघा, आता हा शेप आपला पूर्ण झालेला आहे. आता आपल्याला धागा कट करायचा आहे, पण थोडा धागा गाठ बांधण्यासाठी ठेवायचा आहे, इतका ठेवला तरी चालेल. हे बघा, आणि पाठीमागे जे गुलाबी आणि निळ्या रंगाचा धागा आहे त्याची पण गाठ बांधून घ्या. आणि आता आपल्याला ताटाची रांगोळी बनवण्यासाठी असे 12 पीस बनवायचे आहेत आणि 2 पीस वेगळे बनवायचे. हे बघा, अशा प्रकारचे 2 पीस बनवायचे. त्यासाठी आधी जो पीस बनवला होता तसाच एक पीस मी बनवून घेतलेला आहे. हे बघा, सेम तसाच. तुम्ही व्हिडिओ रिवाइंड करून बघू शकता. आणि आता निळ्या रंगाने शेवट कसा करायचा ते बघा. पुढच्या गॅपमध्ये डबल क्रोशा, त्याच्या पुढच्या गॅपमध्ये एक हाफ DC, पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा आणि त्याच्या पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच. आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हे असे पीस आपल्याला 2 बनवायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारचे पीस 2 बनवायचे आणि आधी दाखवलं होतं त्याचे 12 पीस बनवायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. ताटाची जी रांगोळी आहे त्याच्या शेवटी हे आपल्याला 2 पीस लावायचे आहेत. हे बघा, दुसरा पीससुद्धा मी असाच सेम बनवून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीचे मी 12 पीस बनवले आहेत. इथं एंड नाही केलेला आहे कोणत्याही रंगाचा. आणि हे 2 वेगळे पीस, इथे निळा रंग मी एंड केला आहे. याचे 2 पीस बनवले. आता हे 2 पीस बनवले, त्याच्यातला एक पीस मी घेतलेला आहे, सुरुवात तिथून करायची आहे आणि हा दुसरा पीस अशा प्रकारे जॉईन करायचा आहे. हे बघा, आता ते जॉईन कसे करायचे ते बघूया. बघा, गुलाबी रंगाला गुलाबी रंग जॉईन करायचा आहे. क्रोशा हुकच्या साहाय्याने पाठीमागून crochet हुक वर आणायचे आहे. हे बघा, आणि जो दुसरा पीस आहे हे बघा, त्याचं जे लूप आपण वर खेचून घेतलं होतं ते crochet हुकमध्ये अडकवून पाठीमागे घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, पाठीमागे ते लूप आलेलं आहे. आता बॅक साईडला आपण तिची गाठ बांधायची आहे. हे लूप आहे आणि त्याचा दोरा हा आहे. हे बघा, त्या लूपमध्ये हा दोरा अडकवून अशा प्रकारे खेचून घ्या, म्हणजे तिथे गाठ बसेल. व्यवस्थित खेचून घ्या. आणि आता दुसरं लूपसुद्धा अशाच पद्धतीने आणायचं आहे पाठीमागे. हे बघा, क्रोशा हुकच्या साहाय्याने लूप अडकवून पाठीमागे खेचून घेतलं. आता त्या लूपमध्ये त्याचाच दोरा अडकवायचा आहे. हे बघा, गोंधळ करू नका, इथे खेचून घ्या म्हणजे तिथे गाठ बसेल. अशा प्रकारे दोन पीस एकमेकांमध्ये अडकले गेले. आता वरच्या बाजूनी बघूया डिझाईन व्यवस्थित दिसते का, ते दिसते. हे बघा, कळतसुद्धा नाही दोन पीस एकत्र आलेत. आता हे जे दोन धागे आहेत त्यांची गाठ बांधूया. नंतर हे एक्स्ट्रा जे धागे आहेत ते हाईड करून कट करायचे आहेत, म्हणजे कळणारही नाही की दोन तुम्ही पीस एकत्र केलेत. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता हा निळ्या रंगाचा धागा आहे, म्हणजे दुसऱ्या पीसचा निळ्या रंगाचा धागा तिथे जॉईन करायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, सेम तसंच करायचं आहे. क्रोशा हुक पाठीमागून वर आणायची आहे आणि निळ्या रंगाचं लूप त्यामध्ये अडकवून पाठीमागे खेचायचं आहे. आता बॅक साईडला त्या लूपमध्ये त्याचा दोरा घालायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे, आणि मग खेचून घ्यायचं आहे. आता दुसरं लूपसुद्धा तसंच करायचं आहे क्रोशा हुकच्या साहाय्याने. हे बघा, ते लूप अडकवून पाठीमागे खेचून घेतला. आता त्या लूपमध्ये त्याचाच दोरा अडकवून अशा प्रकारे खेचायचा आहे, म्हणजे तिथे गाठ बसेल. वरच्या साईडला बघून घ्या व्यवस्थित झालं आहे का, तर झालं आहे. आता या दोन दोऱ्यांची गाठ बांधायची. दोन गाठी बांधल्या तरी हरकत नाही. हे बघा, अशा प्रकारे एक एक पीस जॉईन करायचा आहे. आणि हा स्पेशल पीस बनवला होता तो सगळे पीस जॉईन केल्यानंतर शेवटी लावायचा आहे. एक सुरुवातीला लावला आणि एक शेवटी लावायचा. अशा प्रकारे गुलाबीला गुलाबी, निळ्याला निळा अशी आपण पीसेस जॉईन करून घेऊ. आणि हा दुसरा पीस जो वेगळा बनवला होता तो शेवटी जॉईन करायचा आहे. हे बघा, सगळे पीस मी एकमेकांना जॉईन केलेले आहे. आणि आता शेवटचा पीस आपल्याला जॉईन करायचा आहे, 14वा. तुम्हाला ताटाची रांगोळी अजून मोठी करायची असेल तर 16, 18 असे पीस बनवू शकता. समप्रमाणात हे पीसेस बनवायचे.
शेवटचा पीससुद्धा त्याच पद्धतीने जॉईन केलेला आहे. रांगोळीची दोन्ही टोकं सेम आली. हे बघा, ते 2 स्पेशल पीस आणि मधले 12 पीस, टोटल 14 पीस आपले जॉईन करून झालेत. आता हे सगळे धागे आहेत ते अशा प्रकारे हाईड करून कट करायचे. सगळे एक्स्ट्रा धागे असे कट करून घ्या. हे बघा किती सुंदर दिसते ताटाभोवती मेहरब. तुम्ही यामध्ये एक एक मोतीसुद्धा लावू शकता. हे असे सरळ पण ठेवू शकता किंवा वॉल हँगिंग बनवू शकता. आता आपण समई रांगोळी शिकणार आहोत. किती सुंदर दिसते बघा. ही सुद्धा झटपट होणारी अशी समई रांगोळी आहे. चला तर बघूया कशी करायची रांगोळी ही. पहिले समई आपली जी आहे तिचा बेस मोजून घ्यायचा आहे. हे बघा, मी टेपने मोजत आहे. 3.5 इंच बेस आहे. म्हणजे आपण समई रांगोळी जी बनवणार त्याचा इनर डाया 4 इंच किंवा 5 इंच असायला पाहिजे, म्हणजे ती समई व्यवस्थित त्यामध्ये बसेल. हे आपण पीसेस केले तसे मी 8 पीसेस बनवून घेतलेले आहेत. आता ते जोडायचे सुद्धा तसेच आहे जसं आधी आपण ताटाच्या रांगोळीसाठी जोडले होते तसेच. सगळे पीसेस आपण पहिले जोडून घेऊ. हे बघा, माझे जोडून झालेले आहेत. 8 पीसेसची माळ झालेली आहे. आता ही गोल सर्क्युलर करायची आहे आणि निळा भाग जो आहे तो एकमेकांना जॉईन करायचा आहे. अगदी सोपी आहे ही रांगोळी बनवायला. चला तर मग जोडून घेऊ तो भाग. हे बघा, मी निळा भाग जोडून घेतलेला आहे. आता हे एक्स्ट्राचे धागे आहेत ते सगळे हाईड करून कट करायचे. हे बघा, एक्स्ट्रा धागे मी कट करून घेतलेले आहेत. आता ही आपली रांगोळी पूर्ण झालेली आहे. हे बघा, पाठीमागून सुद्धा फाईन झालेला आहे. आता यावर तुम्ही मोतीसुद्धा लावू शकता मध्यभागी.
आता आपण याचा आतला डाया मोजणार आहोत. हे बघा, 5 इंच झालेली आहे. म्हणजे आता आपली समई यावर व्यवस्थित बसेल. हे बघा, किती सुंदर समई रांगोळी दिसत आहे बघा. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ताटाभोवतीची रांगोळी आणि समई रांगोळी बनवा, म्हणजे तुम्हाला गौरी गणपतीमध्ये, दिवाळीमध्ये ती नक्की उपयोगी पडेल. आवडल्यास लाईक कमेंट करायला विसरू नका आणि फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि अजून सबस्क्राईब नसेल केले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.